Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहोत कणकीच्या चकल्यांची recipe. तर चकल्या तर सर्वच करतात, भाजणीच्या चकल्या करतात, त्याच्यात वेगळ्या वेगळ्या डाळी वगैरे सगळ्या भाजून, सगळे कडधान्य भाजून दळून आणून त्याच्या चकल्या करतात. पण आज मी तुम्हाला जर वेळेवर अगदी तुम्हाला करायच्या आहे चकल्या, भाजणी वगैरे काहीच नको आहे, तर मी एक सोपी recipe तुम्हाला सांगणार आहे, ती आहे कणकीच्या चकल्यांची. तर ही recipe कुणीही करू शकतं. घरी आपल्या कणिक तर असतेच, तर फक्त ही कणिक आपल्याला वाफवावी लागते. तर वाफवण्याचे पण दोन प्रकार आहेत. तुम्ही कुकरमध्ये पण वाफवू शकता, अशी पुरचंडी बांधून तुम्हाला जितकी कणिक लागते तितकी ठेवायची आणि ती अशी छान पुरचुंडी बांधून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाता कामा नाही. तर कुकरमध्ये जर आपण खालच्या डब्यात जर आपण ठेवली कणिक तर ती त्याच्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. म्हणून मग मी काय केलं की खालच्या डब्यामध्ये पूर्ण पाणी भरून ठेवलं आणि वरच्या डब्यामध्ये कणकीची पुरचुंडी ठेवली. इथे बघू शकता तुम्ही, कुकरमध्ये आपण पाणी टाकायचं, त्यामध्ये परत एक डब्बा ठेवायचा कुकरचा आणि त्या डब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आणि नंतर वरच्या डब्यामध्ये कणिक ठेवायची आणि छान याला वाफवून घ्यायचं. छान तीन ते चार शिट्ट्या येऊ द्यायच्या आणि जी आपण कणिक ठेवतो डब्यामध्ये त्यावरती सुद्धा एक झाकण ठेवायचं आणि नंतर मग कुकरचं झाकण लावायचं. तर इथे मी तुम्हाला परत एक पद्धत सांगते कणिक कशी वाफवायची ते. आपलं इडली पात्र असते ना, इडली पात्रामध्ये सुद्धा आपण कणिक वाफवू शकतो. तर इडली पात्रामध्ये पाणी टाकायचं, खाली एक स्टँड ठेवायचं आणि पुरचुंडी वगैरे न बांधता तुम्ही एका डब्यामध्ये डायरेक्ट कणिक भरायची आणि ती अशी इथे वाफवायला ठेवायची इडली पात्रामध्ये आणि वरून झाकण लावून द्यायचं आणि ही सुद्धा पंधरा मिनटं वगैरे वाफवून घ्यायची. तर ही छान वाफवल्या जाते. हे बघा, इथे मी जसं केलं आहे ना तसं तुम्ही करू शकता. तर ही आपली दुसरी पद्धत झाली कणिक वाफवण्याची. तुम्ही दोन्ही पद्धतीने वाफवू शकता, जी तुम्हाला सोयीस्कर वाटेल ती तुम्ही करू शकता.
तर आता पंधरा मिनटं झालेले आहे आणि आपली कणिक छान वाफवून झालेली आहे. तर आता डब्यामध्ये ही अशी छान घट्ट होऊन जाते ती, म्हणजे त्याचा गडा जमून जातो. तर ही अशी थंड झाल्यावरती एका परातीमध्ये काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही कशी अशी टाईट होऊन गेलेली आहे. तर हिला छान आपण कुठल्या एखाद्या दगडाने असं फोडून घ्यायचं आणि मग छान मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. तर इथे मी ना लाटण्याने त्याला बारीक करीत आहे, थोडे म्हणजे वेगळे वेगळे करून घेतले त्यातला पार्ट त्याचे, आणि थोडी बारीक झाली की मिक्सरमध्ये अशी छान फिरवून घेते. त्यामुळे काय होते की ती एकदम फाईन बारीक होऊन जाते आणि त्याचे गडे काही राहत नाही. आता आपण कुकरमध्ये जी कणिक लावली होती ती सुद्धा अशीच करून घ्यायची. हे बघा, पुरचुंडी बाहेर काढली आणि थंड झाल्यावरती उघडून घ्यायची ती पुरचुंडी आणि सेम हीच प्रोसेस आहे. तर ही सुद्धा अशी टाईट होऊन गेलेली आहे आणि पाणी वगैरे काही गेलेले नाही आहे, कारण आपण वरच्या डब्यामध्ये ठेवली होती त्यामुळं. तर थंड झाल्यावरती तुम्ही यालासुद्धा असंच बारीक करून घ्यायचं. पहा, तुम्ही बघू शकता इथे तसाच गडा जमलेला आहे आणि पाणी कुठेही गेलेलं नाही आहे आतमध्ये, कणकीच्यामध्ये ती ओली झालेली नाही आहे. तर हिलासुद्धा आपण अशी छान बारीक करून घेऊया थंड झाल्यावरती. असं हे बघा, मी एका दगडाने असं बारीक करीत आहे. थोडे तुकडे झाल्यावरती ते तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊया आणि मग बारीक चाळणीने आपण रव्याच्या चाळणीने गाळून घेऊया. तर मग जे राहिलेले जे थोडेफार जे असतात गडे ते आपण म्हणजे निघून जातात चाळणीने. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर इथे मी चार ग्लास कणकीच्या चकल्या करणार आहे. तर याच्यासाठी आता लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. तर आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, कढीलिंब, जिरं, हळद, तिखट, ओवा, मीठ आणि याच्यामध्ये मोहन घालायसाठी तेल लागणार आहे. तर हिरवी मिरची आणि कढीपत्ता आपण छान बारीक करून घेऊया. याची पेस्ट आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा टाकू शकता. जर लसूण कोणी खात नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. तर अशी छान बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये आणि आता आपण हे सगळं साहित्य कणकीमध्ये टाकणार आहोत. तर यामध्ये मी आता सर्वप्रथम दोन चम्मच मीठ टाकलं आहे आणि त्यानंतर आपण एक छोटा चम्मच हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी एक चम्मच ओवा घेतलेला आहे, त्याला हातावरती छान असा क्रश करून घेतला आणि तो टाकला. त्यानंतर धने पावडर टाकलं आपण दोन चम्मच आणि जिरे टाकलं आपण, जिरं आपण दोन चम्मच टाकलेलं आहे. आणि तिखट चवीनुसार तिखट टाकायचं. तुम्हाला जर तिखट चकल्या पाहिजे असेल तर जास्त तिखट टाका. आणि आपण थोडं हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, तर ते बघूनच तुम्ही तिखट टाका. आणि तेल टाकायचं याच्यामध्ये, तीन चम्मच मी तेल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये जे बारीक केलेलं आपण हिरवी मिरची आणि गोडलिंबाची जी पेस्ट केलेली होती ती टाकायची. आणि ही आहे अद्रक लसूणची पेस्ट. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला हाताने छान मळून घ्यायचं आहे. त्याआधी थोडं गरम पाणी ठेवायचं आपण, कोमट पाणी, त्यांनी आपण आप आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर आता आपण सगळं पीठ आता छान असं मळून घेऊया. मी छान असं एकजीव करून घेतलं सगळं पीठ, म्हणजे सगळीकडे ते मसाला सगळा सारखा लागेल. आणि त्यानंतर कोमट पाण्याने कणिक भिजवून घेतलेली आहे. तर अशी छान मळून घ्यायची. जर गरम लागत असेल तर तुम्ही सराट्याने थोडं परतवून घ्या त्याला. आणि थोडं थंड झालं की मग हाताने छान कणिक मळून घ्या. छान सगळीकडे एकजीव करून घ्या. असं छान गोळा तयार होतो कणकीचा, बघू शकता तुम्ही, छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण या गोळ्याच्या छान चकल्या करून घेऊया. चकल्या करायच्या आधी कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि त्यानंतर चकल्या करायच्या. तर तोपर्यंत तेल गरम होतं आणि यासाठी थोडं कडकच तेल लागतं. खूप कोमट तेलामध्ये या चकल्या तळू नका, कारण त्या मग फुटतात. तर अशा चकल्या करून मग एक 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 पटापट तळून घ्यायच्या. इथे प्राचीनी मला छान चकल्या पिळून दिलेल्या आहे. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे छान कडकड असं. आणि आता आपण चकल्या तळून घेऊया. बघा किती एकसारख्या छान पिळून घेतलेल्या आहे चकल्या आणि तेलही गरम झालेलं आहे. तर आपण आता इथे चकल्या तळूया. चकल्या कढईमध्ये जेव्हा आपण टाकतो तेव्हा मोठाच गॅस असू द्या आणि संपूर्ण चकल्या टाकल्यावरती मग मीडियम करायचा गॅस, एकदम छोटा नाही करायचा. आणि छान दोन्ही साईडनी खरपूस तळून घ्यायच्या सोनेरी कलर येईपर्यंत. तर अशा आपल्या छान चकल्या तयार झालेल्या आहे. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये सुद्धा दुपारच्या चहासोबत तुम्ही घेऊ शकता. खूप छान लागतात या, अगदी म्हणजे म्हातारे माणसंसुद्धा चांगल्या खाऊ शकतात या चकल्या. खूप कडक नाही होत्या, अगदी खुसखुशीत होतात. तर तुम्ही या नक्की ट्राय करा.
ज्यांना बेसनाचा वगैरे त्रास होतो त्या लोकांसाठी खास अशा ह्या कणकीच्याचकल्या आहेत. साऊथमध्ये तर या खूप खातात. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.